बदाम खाण्याचे नुकसान. बदाम खाणे आरोग्यासाठी फायदेशीर असले तरी जास्त प्रमाणात खाल्ल्यास काही नुकसान सुद्धा होऊ शकते. खाली बदाम खाण्याचे काही संभाव्य तोटे दिलेले आहेत. त्यामध्ये आहे कॅलरी वाढणे. बदामामध्ये चरबी आणि कॅलरीचे प्रमाण जास्त असल्यामुळे ते जास्त खाल्ल्यास वजन वाढू शकते. पचनाशी संबंधित समस्या. बदामात फायबर जास्त असल्यामुळे जास्त प्रमाणात खाल्ल्यास गॅस, पोटफुगी किंवा बद्धकोष्ठता होऊ शकते. आणि एलर्जीची शक्यता. काही लोकांना बदाम खाल्ल्यावर एलर्जी होऊ शकते, ज्यामुळे त्वचेवर पुरळ येणे, खाज येणे किंवा श्वसनाशी संबंधित समस्या होऊ शकतात. व्हिटॅमिन ईची जास्तीची मात्रा. बदामात व्हिटॅमिन ई भरपूर प्रमाणात असते. जास्त प्रमाणात बदाम खाल्ल्यास डोकेदुखी, मळमळ किंवा थकवा होऊ शकतो. रक्त पातळ होण्याची समस्या. बदामामध्ये सॅलिसिलेट्स आणि व्हिटॅमिन ई जास्त असल्यामुळे ते रक्त पातळ करू शकतात. रक्त पातळ करणारी औषधे घेत असलेल्या लोकांनी मर्यादित बदाम खावे. हाय पोटॅशियमची समस्या. जास्त बदाम खाल्ल्याने शरीरात पोटॅशियमची पातळी खूप वाढू शकते, ज्यामुळे हृदयाचे ठोके अनियमित होण्याची शक्यता असते. म्हणून बदाम ही मर्यादित खावी. बदाम ही किती प्रमाणात खावे? दररोज 5 ते 10 बदाम खाणे पुरेसे असते. जास्त प्रमाणात बदाम खाणे टाळावे. योग्य प्रमाणात खाल्ल्यास बदामांचे फायदे मिळू शकते.